नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हे तुम्ही मिरच्या बघत आहात, हे मी मिरच्या का दाखवत आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल है ना. तर ह्या मिरच्या मी दाखवत आहे. मी एक छोटंसं झाड लावलेलं आहे माझ्या घरी, बघू शकता तुम्ही. आणि ह्या झाडाला च्या मिरच्या मी आत्ताच तोडलेल्या आहेत ह्या एवढ्या. आणि अजून पण मिरच्या बघू शकता तुम्ही किती मिरच्या येत आहेत. हे बघा, इथे लाल पिवळी झालेली आहे, लाल झाली ही मिरची. इथे पण मिरच्या येत आहेत. आता मी इथच्याच मिरच्या तोडल्या भरपूर. आणि इथे पण बघू शकता किती मिरच्या आहेत झाडाला. खूप अशा भरून गेल्या होत्या मिरच्या. मुलगी तोडत होती ना, तर तिला म्हटलं तोडण्याच्या पहिले व्हिडिओ काढायचा होता मला पण. हे बघू शकता मिरची, ही पण मिरची आता लाल लाल होत आहेत मिरच्या, म्हणून म्हटलं तोडून घेते लवकर. पाहू शकता तुम्ही किती मिरच्या येत आहेत, अजून पण मिरच्या येतच आहेत. हे पाहू शकता कवळी कवळी मिरची, छान छान मिरची. हे बघा फुलं आलेत आणि बारीक बारीक मिरच्या येणं चालू झालेत. हे पाहू शकता किती मिरच्या लागल्यात ना. बघा एका छोट्याशा झाडाला किती मिरच्या छान छान लागलेल्या आहेत. आणि तेही झाड कशात लावलेलं आहे बघू शकता तुम्ही, एका पॉलिथिनमध्ये लावलेल्या झाडाला एवढ्या मिरच्या. खूप मिरच्या. आता ह्या पण मी तोडून घेणार आहे मिरच्या. मिरच्या बघू शकता लाल लाल झाल्यात. ह्या पहिले तोडून घेते सर्व आणि मस्त याचा ठेचा बनवते, ठेचा, मिरचीचा ठेचा. अशा ह्या लागलेल्या आहेत मिरच्या, बघू शकता तुम्ही. घरी झाड लावलेल्या ह्या ऑर्गॅनिक मिरच्या खूप सुंदर आहेत ना. तुम्हाला आमच्या इथचं मिरचीचं झाड कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा बरं का. हे बघू शकता किती साऱ्या मिरच्या येत आहेत अजून पण, बघू शकता तुम्ही. हे बघू शकता.
प्रत्येक फांदीला पाच सहा पाच सहा मिरच्या आहेत, तरी पण एवढ्या तोडून सुद्धा खूप मिरच्या आहेत, खूप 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 लागत आहेत. कुणाला लागत असतील तर ते पण कमेंटमध्ये सांगा मिरच्या, आम्ही पार्सल पाठवून देऊ. ऑनलाईन सेवा उपलब्ध आहे. ठीक आहे, चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की सांगा बरं का कमेंट करून आमच्या इथच्या मिरच्या कशा वाटल्या तुम्हाला. चला तर मग बाय.